आमच्या आमच्या शेतकरी शेतकरी एकजुटीचा एकजुटीचा अकोल्याच्या शेतकऱ्यांवरती आतापर्यंत तरी मी अन्याय होऊ दिला नाही गेल्या वर्षी परिस्थिती अशी होती की महाराष्ट्रात दुष्काळ होता एक महिना अगोदरच सप्टेंबर मध्येच पाऊस गेला दरवेळेला ऑक्टोबर पर्यंत पाऊस राहतो आणि मग धरणात पाणी कमी आणि मग पहिल्याच आवर्तनाला आम्हाला खूप मोठं पाणी पिंपळगाव खांडमधून लागलं होतं आणि त्यावेळेला नंतर पिण्यासाठी पाणी आरक्षित झालं आणि थोडंसं संघर्ष करून परत पिंपळगाव खांडमधून पाणी मी शेवटला परत जून महिन्यामध्ये सोडायला लावलं होतं पिण्याच्या पाण्याच्या याच्यासाठी चा याच्यामध्ये ह्या वर्षीची परिस्थिती काय किंवा मधल्या काळामध्ये काय झालं की आम्हाला कोचूचा पूल करायचा होता त्यावेळेला दोन वर्ष पाणी सोडावं लागलं ती आमची पुलामुळं अपरिहार्यता होती ह्या वर्षीची परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर उन्हाळा लवकरच संपला आहे पा हिवाळा लवकर संपलाय आता उन्हाळा कडक सुरू झाला ह्या हिवाळा असा विषय जाणार नाही बाष्पीभवनाचा रेट खूप आहे आणि शेतकऱ्यांचा गेल्या वर्षी माल वाळले गेलेत ह्या दोन दोन चार गावांमधल्या तर त्यावेळेला ठीक आहे पाणी धरणात तेवढं पुरेसं नव्हतं दुसरं आवर्तन देत दे दे नव्हतं पण ह्या वर्षी पाणी उपलब्ध आहे त्यामुळं त्यांच्या हक्काची जी दोन आवर्तन आहे ती त्यांना भेटली पाहिजे आणि आता आभाळवाडीपर्यंत जे कार्यक्षेत्र ह्या धरणाचं लाभक्षेत्र तर तिथपर्यंत पाणी नेणे ये ले ले। ही माझी जबाबदारी तिथं आठ ढाप्यांचं पाणी मी दिलं आहे गेल्या वर्षी सहा दिलं होतं तरी पाणी पुरलं होतं त्यावेळेला आठ ढापे म्हणजे वाढून पाणी दिलं यावेळेला आणि मग मला वाटते अजूनही पाण्याचा फ्लो जो आहे प्रवासात प्रवास चालू राहणार आहे तर आता प्रशासनाचंही आम्ही ऐकणार नाही आहे आणि बाकी कोण असतील राजकीय नेते निकटे त्यांनी कृपा करू कारण सगळी धरणं जी झाली आहेत अकोल्या तालुक्यात झाली जमीन आमच्या गेल्या विस्थापित झालो निळवणं आमच्याच गोकाटी तिकडं सांगवी पाडोशीचा प्रश्न आहे देवठांचा प्रश्न आहे तिकडं आलं तिथं गावखांचा प्रश्न आहे वरची धरण आहे हे धरणं बहान अकोल्या तालुक्यात मला वाटतं नवीन धरणं पण त्याने उभी केली खाली तर बरं राहील म्हणजे कावींचा प्रश्न त्या भागातला मिटून जाईल परंतु ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्यात ज्या तालुक्यामध्ये ही धरणे तर त्या लोकांच्या कमीत कमी तुम्ही शेतीला पाणी त्यांचा हक्क आहे आणि मला वाटतं तो त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे पहिल्या काळामध्ये कोण काय करत होतं आता मी तर काही पाणी विकायला जन्माला नाही आलो आणि माझ्याकडं पाय जो माझा तालुक्यातला मायबाप जनता आहे माझा जो मतदार आहे तो माझ्या अग्रस्थानी मला त्याला त्याच्यासाठीच काम करणं म्हणजे उगच कुणीतरी मागे इलेक्शनच्या काळात पसरवल्या की किरण लांबटे पठारावर पा पाणी देणार मी काय म्हटलं मुळा डॅमवरती गोडगोली गेट करून नवीन पाणी उपलब्ध करणार आणि मग पठाराला पा पाणी देणार म्हणजे पहिलं पाणी उपलब्ध करणार आणि मग पठाराला पाणी देणार इकडं पण जे लाभक्षेत्र आहे त्या लाभक्षेत्रात देणार ज्यांचा हक्क तो त्यांना देणार आहे आता तिकडं काय झालं आता ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका निवडणुका डोळ्यावरती ठेवून कोणकोण तिकडं आमचं सांगवी पाडोशी ती पाणी पेटवायचा प्रयत्न आता गावकऱ्यांबरोबर बैठक झाली होती त्यांची त्या लोकांनी मला हे सांगितलं होतं आश्वासित केलं तर की आ, पा तुम्ही पहिलं आवर्तन द्या पण दुसऱ्या आवर्तनाच्या आधी आमची आवर्त बैठक घ्यायची म्हणजे एवढं सगळं बोलून झालं आणि त्याच्यानंतर पाणी सुरू केलं लोकं आले आपण सगळीच जनता आपलीच आहे आणि मग त्यावेळेला विचार काय की नको कुणावरती केसेस व्हायला नको कुणाला त्रास व्हायला नको आणि याच्यात हे जे आग लावायची भूमिका करताय ना तर मला वाटतं त्याच्या मागं वस्तुस्थिती ज्याचा जेवढा हक्क आहे पाडुशीत जर तसं असतं ना का फक्त त्याच गावाला पाणी किंवा काय तशी हे नाही ही जेव्हा कॅचमेंट एरिया ठरला जातो आणि त्यावेळेला जिथपर्यंत लाभक्षेत्र आहे तिथपर्यंत पाणी दिलं पाहिजे बरं आज काय महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थिती नाही आहे इकडला मुळेचं पाणी खाली न्यायचं कारण काही नाही तुम्ही उगच आमच्यावरती दडपशाही हुकुमशाही कोणी करू नका म्हणजे हे तर सांगतो जर पोलीस बंदोबस्त वापरला आणि केला तर अन्न त्याग सुरू करणार म्हणजे तुम्ही जेलमध्ये टाका नाहीतर अजून पुढं सोडा दोन दिवसाचे कार्यक्रम मी बंद केले त्यानंतर अधिवेशनाला गेलोच पाहिजे असं काही नाही आणि तीही म्हणजे हा जर ह्या आदिवासी तालुक्यावर तुम्ही अन्याय करताय इथून मागं तुम्ही दोन हजार एकोणीसच्या आधी काय केलं मला माहीत नाही परंतु हा किरण लांबटी जिवंत आहे तोपर्यंत या तालुक्याच्या मायबाप जनतेशी करा धन्यवाद साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट ट्रॅक प्युमा ओकले वेलॉसिटी सीके रेबन आयडी बोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किलर क्रिझाईल झाईस प्राइम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉन जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते आता चष्म्याची रोबोटिक फिटिंग चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ञ ऑप्टोमेट्रिक कडून कॉम्प्युटर द्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी गॅझबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदि अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव